नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या सन दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीस संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्तावीस जानेवारीला पार पडलेल्या मतदानाची मतमोजणी नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील इंद्रायणी मंगल कार्यालय येथे पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून गणेश पुरी यांनी काम पाहिलं. मतमोजणीत बँकेचे विद्यमान चेअरमन अनिल झोडगे व व्हाईस चेअरमन किसनराव चौधरी यांच्या नेतृत्वाखाली भृंगऋषी पॅनलने बेलेश्वर पॅनलचा पंधरा विरुद्ध असा दणदणीत पराभव करत बँकेवरील आपले वर्चस्व कायम राखले आहे.
पंधराचे पंधरा उमेदवार भरघोस मताने निवडून आले. मी सर्वांचे पहिले स्वागत करतो आणि जो सभासदांनी जो आमच्या पूर्ण पॅनलवर पंधरा सीटांवर जो विश्वास टाकला याला कोणत्याही पद्धतीचा तडा जाऊन नाही देणार. इथून पुढं सर्व बँकेचा कारभार एकदम ह्याच्यापेक्षाही अण्णा असते, किसन मामा असते, आमचे सर्व वरिष्ठ लोक असते, यांच्यामार्फत आम्ही ह्याच्यापेक्षाही चांगला करण्याचा प्रयत्न करू.
निकालास आहे निकालासाठी जे सर्व भृंगऋषी पॅनलला सर्वांनी जे मतदान केलं सभासदांनी, त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानित आहे. इथून पुढे बी त्यांच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही. जसे आत्तापर्यंत तीनशे दहा कोटी रुपयाची ठेवी वाढवले, तसेच अजून पाचशे कोटीपर्यंत नेण्याचा आमचा निर्धार आहे. शाखा वाढवण्यासुद्धा निर्धार आहे. मोबाईल बँकिंग जी काही सुविधा असते ते सर्व देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
भृंगऋषी पॅनलसाठी भृंगऋषी पॅनलसाठी सर्व जे कार्यकर्ते सभासदांनी आमच्यासाठी खास मेहनत घेतली, त्यांचं त्यांचं यश, त्यांच्यामुळं आमचं यश आहे. बँकेला जे तीन वर्षात किसन चौधरी आम्हाला सगळ्या डायरेक्टर लोकांनी जी साथ दिली, काम चांगलं झालं. इथून पुढे आम्ही त्याला काळीमा लावून देणार नाही. ठेवी वाढण्यासाठी प्रयत्न करू. वसुलीसाठी आम्ही स्वतः फिरत असतो आणि बँकेचं कारभार इथून पुढं अजून वाढवू. लोकांचा विश्वास संपादन आहेच आमच्यावर, पण अजून इथून पुढे बँक वाढवण्यासाठी प्रयत्न करू. सर्व सभासदांनी जे आमच्यावर विश्वास टाकला त्यांना त्यांचे आम्ही आभार मानतो. पंधराचे पंधरा निवडून दिल्याबद्दल सर्व सभासदांचे आभार.